सप्रेम जय महाराष्ट्र. आज खऱ्या अर्थानं लोकशाहीचा चौथा स्तंभ आजही जिवंत आहे असं आज वाटलं जेव्हा मी लोकसत्ता हा पेपर आज सकाळी सकाळी जेव्हा वाचला. त्यामध्ये मुखपत्रावर मद्य विक्री परवाना प्रस्तावांना निवडणुकीमुळे स्थगितीचा उतारा. खूप छान वाटलं, खूप बरं वाटलं. पण असं वाटतंय निवडणुकीनंतर पुन्हा आमोशाची काळी रात्र याच्यावर पडणारच, म्हणजे परवाने वाटणारच. आता खऱ्या अर्थानं आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घोषणा केली होती काही महिन्यांपूर्वी का ज्या आपल्या महाराष्ट्रामध्ये एक्केचाळीस ज्या मद्य विक्री उद्योजक आहेत, ज्या कंपन्या आहेत, त्यांना प्रत्येकी आठ आठ प्रत्येकाला वाईन शॉपचे लायसन द्यायचे, म्हणजे टोटल महाराष्ट्रामध्ये तीनशे अठ्ठावीस परवाने नव्याने द्यायचे. पण आता ज्यांचे जे मद्य विक्री जे उद्योजक आहेत, ज्या कंपन्या आहेत, ज्यांचे राजकारणाशी संबंध आहेत, जे राजकारणात आहेत, त्याच लोकांना ते परवाने मिळणार. म्हणजे श्रीमंत हा श्रीमंत होणार, राजकारणी हा अजून श्रीमंत होणार, तो पुढच्या राजकारणात पुढच्या सत्तेत पुन्हा आमदार होणार, पुन्हा मंत्री होणार, पुन्हा तोच बेचा पाडा, पुन्हा त्यावेळेस पुन्हा तीनशे अठ्ठावीस पुन्हा परवाने दिले जाणार. असं महाराष्ट्रामध्ये मेडिकलचे दुकान कमी आणि permit room, beer bar, wine shop जास्त गल्ली गल्ली चौका चौकात दिसतील. तर चला, हा झाला पुढचा भाग. अजितदादा पवार साहेब, आपण परवाने देत आहेत आणि आपण निवडणुकीमुळे स्थगिती दिली, पण निवडणुकीनंतर या गोष्टी आपण करणारच. आणि तुम्ही सांगतात का आमची मुख्यमंत्रीची लाडकी बहीण ही जी तुमची योजना आहे, त्या योजनेमध्ये तुम्ही पंधराशे रुपये देऊन या महाराष्ट्राच्या तिजोरीचा खडखडाट केला. तिजोरी पूर्ण आणि पूर्ण कंगाल झाली. आता ती तिजोरी पूर्ण भरण्यासाठी तुम्ही आदिवासीच्या सुद्धा बऱ्याचशा त्या योजना आहेत, त्या योजनेमधून पैसे उचलले, त्या लोकांना सुद्धा तुम्ही उघडं केलं. अनेक आरोग्य विभागाच्या ज्या योजना आहेत त्या योजना बंद पडल्या आहेत. अनेक जण ताटकळत पडलेत आजही, ज्या लोकांना उपचार घ्यायचेत. पण तुम्ही सगळ्या योजनांचे पैसे तुम्ही लाडक्या बहिणीसाठी वापरलेत तर का, हे सर्वांना माहिती आहे. फक्त निवडणुकीत जिंकून येण्यासाठी, आमच्या भोळ्या बाबड्या बहिणींचे मतं जिंकून घेण्यासाठी तुम्ही हा सगळा उपद्व्याप केला. आता तुम्ही हे परवाने वाटणार होते, आता हे परवाने तुम्ही वाईन शॉपचे निवडणुकीनंतर वाटणार. कारण तुम्ही देतायत का लाडक्या बहिणीमुळे आमची तिजोरी खडखडाट झाली म्हणून आम्हाला उत्पादन शुल्कामध्ये वाढ झाली पाहिजे, महसुलात वाढ झाली पाहिजे, म्हणून दारूचे परवाने तुम्ही देणार. कशाला तुम्ही आमच्या लाडक्या बहिणींना वेड्यात काढतात? माझ्या भोळ्या बाबड्या लाडक्या बहिणी हो, पंधराशे रुपये तुम्हाला हे सरकार देत आहे, त्याच्या बदल्यात तुमच्याकडून मतं घेतलीत, सत्तेत आलेत, आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला पंधराशे रुपये देणार, एकवीसशे तर दिलेच नाही, पण पंधराशे देणार. त्याच्यासाठी तुम्हाला सांगतात का तिजोरी खडखडाट झाली म्हणून महसूल वाढण्यासाठी दारूचे परवाने देणार.
माझ्या लाडक्या बहिणी हो, तुमचे वडील, तुमचा भाऊ, तुमचा मुलगा, तुमचा मामा, तुमचा काका, नाना कोण असेल तो जास्त वाईन शॉप झाल्यानं त्याला मिळेल पाहिजे तिथे दारू मिळेल, तो घरी दारू पिऊन येईल, रोज त्रास देईल आणि रोज दारू पिईल, रोज दारू पियचा फक्त महसूलवाढी करता आपला हा महाराष्ट्रातला माणूस, तरुण, वृद्ध सगळेच दारूने पीडित होतील, किडन्या फेल होतील, त्यांचे लिव्हर सडतील, त्यांचं शरीर नासेल, कामावर जाणार नाही, रोज घरात वाद करतील. त्यांचं शरीर नासल्यामुळं, शरीर त्यांचं रोगी झाल्यामुळं एका हाताने तुम्ही पंधराशे रुपये घ्याल, जिथं तुम्हाला एकवीसशेची बोली केली होती, आणि ते पंधराशे तुम्हाला अशा हाताने तुम्हाला दवाखान्यात द्यावं लागतील, मेडिकलला द्यावं लागतील. म्हणजे एका हाताने तुम्हाला पैसे देणार, खुश करणार, आणि दुसऱ्या मार्गाने तुमचा घरातला पुरुष, तो मर्द, तो तरुण, तो मुलगा, तो नवरा आजारी पडणार, त्याची लिव्हर खराब करणार, त्याच्या किडन्या खराब करणार. फक्त अशा पद्धतीनं सत्तेत येण्यासाठी तुमच्या भोळ्या भाबड्यांचे मतं घेतलीत आणि आता दारूचे परवाने देणार. तेही कोणाला देणार? ज्यांचा राजकारणाशी संबंध आहेत, संबंध ज्यांचे व्यवहार चालतात त्यांनाच ते परवाने देणार. जे राजकारणात आहे त्यांनाच परवाने मिळणार. तो भुमरे, संदीपान भुमरे, आठ आठ नऊ नऊ वाईन शॉप आहेत. चला आम्ही सकाळपासून सगळेजण दारू पितो, महाराष्ट्रातले सगळेजण पिऊ. मग तुम्ही एक काम करा, तुमचे जे सर्वसामान्य कार्यकर्ते ना, प्रत्येक कार्यकर्त्याला तुम्ही परवाने द्या, तुमच्या महसुलासाठी आम्ही दारू पिऊ. हा हिंमत हिंमत नाही तुमच्या. तुम्हाला तुमचे मंत्री, तुमचे आमदार जपायचे म्हणून तुमच्यात तुम्ही वाटाघाटी करणार. त्याच्यात त्या लोकसत्तामध्ये सांगितलंय, त्याच्यातले जवळजवळ चाळीस परवाने भाजपाला देणार, अठ्ठावीस परवाने अजितदादा पवार यांच्या पक्षाला देणार आणि उरलेले परवाने जे आहेत ते जे हितसंबंध इतर पक्षांशी आहेत त्या पक्षांना देणार. खरंच जर तुमच्यामध्ये हिंमत असेल, मी तर गुजरातचं कौतुक करतो. गुजरात सरकारनं दारूबंदी केली. आजही गुजरातमध्ये कुणी कुठल्याही राज्यातून जाताना जर तो दारू पिऊन गेला किंवा अर्थात त्याच्यात गाडीत दारू जरी सापडली तर पस्तीस ते चाळीस हजार रुपये दंड आहे. मी गुजरात पोलिसांचं शंभर टक्के कौतुक करतो. मी जय गुजरात म्हणणार नाही, कारण मला महाराष्ट्राचा अभिमान आहे, गुजरातचाही मला अभिमान आहे, पण मी महाराष्ट्रात राहून गुजरातला जय गुजरात म्हणणार नाही. पण गुजरातच्या पोलिसांचं नक्कीच कौतुक करेल, तिथल्या कायद्याचं मी नक्कीच कौतुक करेल. दारू सापडल्यानंतर पस्तीस ते चाळीस हजार रुपये दंड होतो. त्यानंतर तो तरुण, त्या गाडीतले माणसं पुन्हा त्या गुजरातमध्ये दारू घेऊन जात नाही, दंडच इतका मोठा होतो. असा कायदा करता येईल? अहो हेच दारू पिऊन आमच्या लहान लहान मुली बाळींवर बलात्कार करतात, रेप होतात. धर्माच्या नावावर राजकारण करणारं तुमचं इंडियाचं सरकार, महाराष्ट्रातलं सरकार, चोऱ्या लबाड्यांनी फोडून हे प्रादेशिक पक्ष फोडून तुम्ही तुम्ही सत्तेत आलेत फडणवीस साहेब. हेच लोक दारू पिऊन मंदिरात जाणार, मंदिरातल्या मूर्त्या चोरणार, मंदिरातली तिजोरी चोरणार आणि हिंदुत्वाचा अपमान करणार. आणि तीच दारू चालू करण्यासाठी तुम्ही प्राधान्य देतात का? तर म्हणे महसूल वाढवायचा आहे.
जर तुमच्यात हिंमत असेल तर आमचा बळीराजा आहे, त्या बळीराजाला खऱ्या अर्थानं डायरेक्ट बाजारातून खऱ्या अर्थानं त्याला डायरेक्ट बाजारपेठ उपलब्ध झाली पाहिजे. त्याला डायरेक्ट त्याच्या शेतीतून बाजारपेठेपर्यंत त्याला त्याची दुकान उपलब्ध करून द्या. मतला मधला व्यापारी काढून टाका, त्याच्या खिशात जाऊ द्या ना पैसे, त्याला उद्या ना श्रीमंत तो व्यापारी होण्यापेक्षा. व्यापारी तुमचेच बगल बच्चेच सगळे. का माझा बळीराजा श्रीमंत होऊ देत नाही तुम्ही? का त्याला डायरेक्ट त्याच्या शेतीतून त्याला बाजारपेठ उपलब्ध करून देत नाही? आणि आज बघा, हे सगळे बाकीचे तुम्ही धोरणं आखण्यापेक्षा, तुम्ही तिजोरीचा विचार करण्यापेक्षा आज या महाराष्ट्राचा बळीराजा जो तुम्हा मला खाऊ घालतो ना, कष्ट करून, छातीचा कोट करून, ऊन वारा पावसात चिखलात मातीत तो त्या शेतात काम करतो, राब राब राबतो कुटुंबाला घेऊन. आज त्याच्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करा. मका, सोयाबीन, कापूस, उडीद, तूर सगळे सडलंय तिथं पीक. बघा काय परिस्थिती असते विदर्भामध्ये. आज प्रकोप झालाय पावसाचा, अतिवृष्टीनं त्याचे पिकं सडलेत. त्याच्यासाठी तुम्ही खऱ्या खऱ्या अर्थानं ओला दुष्काळ जाहीर करा. हे कसले दारूसाठी तुम्ही काय घोडे नाचवतायत? बंद करा हे धंदे तुमचे. आणि निवडणुकीनंतर सुद्धा नका जाहीर करू. बास, जेवढे परवाने आहे तेवढे बास झाले, किंवा तेही बंद करा. महाराष्ट्र हा दारूमुक्त करा. खरा माझ्या माय भगिनींना, माझ्या माय माऊलीला आहे ना पंधराशे रुपये, एकवीसशे रुपये, तुमचे दहा हजार सुद्धा नको. पण तुम्ही जर दारू बंदी जर या महाराष्ट्रामध्ये केली ना तर निश्चितच आपला तरुण, महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस हा निरोगी राहील. आज बघा त्या गुजरातमध्ये तिथं तरुण बघा, दहा दहा पंधरा पंधरा वर्षाचे पोरं करोडो रुपयाचा व्यवसाय सांभाळतात. का? कारण त्यांना नशा करण्यासाठी तिथं दारूच उपलब्ध नाहीये. सतत व्यवसायात असतात ते लोक. तुमचा महाराष्ट्राचा तरुण बघा, रात्रीचे हॉटेल बघा सात आठच्या नंतर सगळ्यात जास्त सोळा वर्षापासून ते तीस वर्षापर्यंत सगळ्यात जास्त दारू पिणाऱ्यांची गर्दी आहे तरुणांची. महाराष्ट्रातला तरुण तुम्ही नासवतायत साहेब. का तुम्ही राजकारणासाठी, का तुम्ही त्या महिलांचे मतं घेण्यासाठी पंधराशे रुपये देण्यासाठी तुम्ही अजून वाईन शॉपचे परवाने देतायत? का तुम्ही गल्लोगल्ली दारूचे दुकानं उघडण्यास तुम्ही परवानगी देतायत? स्पर्धेमुळे दुकानं जास्त होतील, स्पर्धेमुळं मग किती त्या दिवशी बंद असू काही असू दारू विकलीच जाणार. प्रत्येक घरातला तरुण वृद्ध हा नासवल्याच जाणार. यापेक्षा तुम्ही दारूवर बंदी आणा आणि माझ्या बळीराजासाठी आता ओला दुष्काळ जाहीर करा. आणि अशा बातम्या बातम्या छापूही नका आणि अशा उपसमित्या समित्या मंत्री मंत्रिमंडळाच्या नेमू नका. शिक्षणासाठी नेमा, आरोग्यासाठी नेमा, माझ्या बळीराजासाठी नेमा. अहो रस्त्यावर आज महाराष्ट्रामध्ये कोणता एक रस्ता धाडाचा नाहीये, खड्डेच खड्डे. अनेक ठिकाणी आंदोलन होत आहेत. युवक आज होड्या करून आज ते त्या पा त्या तळ्यामध्ये बसतायत. गा शहरात गावागावात मोठे मोठे तळे झालेत, तिकडे लक्ष द्या. नुसते कागदी घोड्यावर तुम्ही कोटी कोटी रुपयाचा निधी आणला, हजारो कोटींचा आणला. हे तुम्ही फसवेगिरी आता बंद करा.
काय असेल ते लोकांसमोर खरं खरं सांगा. आणि अजितदादा पवार, तुमचा चिरंजीव या दारूच्या व्यवसायात आहे. चिरंजीवासाठी या महाराष्ट्रातल्या तरुणाला नासू नका. असल हिंमत खरंच जर आपण मराठा समाजाची असाल ना, तो तुम्हाला खरंच मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ देतो, दारूबंदी या महाराष्ट्रात फक्त पाच वर्षासाठी करा. बघा, महाराष्ट्रातला तरुण जगात जाईल. नाही तर असे तुम्ही परवाने वाढवले तर आज जगात नाही, हा जगातून जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.